एक युग था जब धरती पर अन्याय का साया मंडरा रहा था. अंधेरा इतना गहरा था कि सूरज भी अपनी रोशनी खो चुका था. साम्राज्य अपनी ताकत से लोगों को कुचल रहे थे, सपनों को दबाया जा रहा था और आजादी एक दूर का ख्वाब बन चुकी थी. लेकिन उस अंधेरे में एक चिंगारी जली, एक ऐसी चिंगारी जिसने न सिर्फ अपने समय को रोशन किया बल्कि आने वाली सदियों को भी प्रेरित किया. वह थे श्री छत्रपति शिवाजी महाराज.
हे आदिनाथ अशा शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे, आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून.
कोणत्याही परिस्थितीमध्ये विशाळगडावर उरूस होता कामा नये. अजून दोन तीन दिवस आहेत, हायकोर्टात नाही सुप्रीम कोर्टात जावा, वकिलांची फौज उभा करा. कोणत्याही परिस्थितीमध्ये विशाळगडावर उरूस होता कामा नये. उरूस जर भरवायचा प्रयत्न केला तर शिवभक्त, संतप्त शिवभक्त या नरवीर बाजीप्रभू देशपांडेंचा, नरवीर फुलाजी प्रभू देशपांडेंच्या बलिदानाचा अपमान करणारा उरूस उधळून लावल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही असा इशारा या ठिकाणी देतो. जशा पद्धतीनं प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाच्या नावानं बेकायदेशीर दर्गा उभा केला होता, दरगाह हजरत सय्यद मोहम्मद अफजल खान, त्याच्या दर्ग्यावर जसा बुलडोजर फिरवला तसा बुलडोजर फिरवून हा सुद्धा दर्गा जमीन दोस्त करावा अशी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं मागणी करतो.
कालच माझ्याकडे एक तक्रार आली. सांगलीतल्या काही ढोल ताशा पथक, झांज पथकाच्या टीममध्ये जिहादी प्रवृत्तीच्या तरुणांनी शिरकाव केलेला आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये जिहादी तरुण आपल्या या झांज पथकामध्ये, ढोल ताशा पथकामध्ये आले नाही पाहिजे. त्या पथकात भाग घेणाऱ्या मुलींचं संरक्षण आपल्याला करायचं आहे. लव जिहादाला ह्या मुली बळ्या बळी पडता कामा नये. मी.